Nanded जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीमध्ये पत्रकार परिषद उपस्थित असलेल्या सर्व पत्रकारांचं प्रथम मी स्वागत करतो. आज उद्या आता नांदेड महानगरपालिकेच्या होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने मागे जे आमच्या मुलाखती पार पडल्या, काँग्रेस पक्ष सर्व ताकदीनिशी 81 जागेवर या ठिकाणी निवडणूक लढवण्यासाठी सज्ज आहे. सर्व सक्षम उमेदवार या ठिकाणी काँग्रेसचे संपूर्ण 81 जागेवर उभा टाकण्यास सज्ज आहे. त्याचबरोबर आम्ही जे आमचे समविचारी पक्ष आहेत त्यांच्यासाठी युतीसाठी आग्रही आहोत आणि त्यांनी आमच्याकडे युतीचा प्रस्ताव, आघाडीचा प्रस्ताव या ठिकाणी दिलेला आहे. आता शेवटी ही महानगरपालिका म्हणल्यावर कार्यकर्त्यांची निवडणूक असते. प्रत्येक पक्षाकडे कार्यकर्त्यांचा ओघ पाहता, कार्यकर्त्यांची इच्छा, इच्छुकांची संख्या पाहता प्रत्येक पक्षामध्ये कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा आहे प्रत्येक पक्षाचं धोरणच असते. पण त्या उपरही या ठिकाणी महाविकास आघाडी असेल, समविचारी पक्ष असतील, आम्ही त्यांना सोबत घेऊन चालण्यासाठी या ठिकाणी प्रयत्नशील आहोत. आणि येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये स्पष्ट होईल की या ठिकाणी काँग्रेस पक्ष कोणासोबत वाटेघाटी या ठिकाणी झालेल्या असतील किंवा काँग्रेस पक्ष कोणासोबत जरी नसेल तर स्वबळावर या ठिकाणी सज्ज आहे.
काँग्रेसची आता सध्या कोणकोणत्या पक्षासोबत बोलणी चालू आहे?
नाही, काँग्रेसची सध्या वंचित आहे, शिवसेना उबाठा आहे, राष्ट्रवादी आहे, रासपवाल्यांनी आम्हाला काल प्रस्ताव दिला आहे, समाजवादी पक्ष आहे, असे वेगळे वेगळे जे समविचारी पक्ष आहे त्यांनी आमच्याकडे आघाडीचा प्रस्ताव दिलेला आहे.
काँग्रेसची महापालिकेवर गेल्या अनेक वर्षापासून सत्ता आहे, ती सत्ता कायम ठेवण्यात काँग्रेसला यावेळी यश मिळेल का?
नाही, निश्चितच आपण म्हणतायत की नांदेडची जनता हे सेक्युलर विचारसरणीला मानणारी जनता आहे आणि नांदेडच्या जनतेने हमेशा या ठिकाणी काँग्रेसला निवडून दिलेला आहे. आता आपण बघू शकता की यावेळेस समीकरणं बदलली, काँग्रेसची मोठी मंडळी या ठिकाणी काँग्रेसमधून बाहेर पडली, तरी आम्हाला विश्वास आहे की जनता आजही या ठिकाणी धर्मनिरपेक्ष जे सकार जे आहे ते मतविभाजन न होऊ देण्यासाठी या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या मागे राहील.
वंचितचा मागच्या वेळेचा प्रयोग फसला होता नगरपालिकेमध्ये, आता महापालिकेमध्ये किती अपेक्षा आहे?
नाही, आता हे बघा, मी आपल्याला सांगितलं की आमची चर्चा चालू आहे, त्याच्यामध्ये किती यश येईल आज आम्हाला या ठिकाणी सांगता येणार नाही.